नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाखो लोकांना मोफत राशन मिळणे बंद, रेशन कार्डचे नवे नियम जारी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने रेशन कार्ड अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाखो लोकांना मोफत राशन मिळणे बंद, रेशन कार्डचे नवे नियम जारी. बघा, रेशन कार्ड अपडेट काय आहे. भारत सरकारने शिधापत्रिकांशी संबंधित नवीन नियम जारी केले आहेत, ज्यामुळे लाखो लोकांना मोफत रेशन मिळणे बंद होऊ शकते. चुकीच्या पद्धतीने रेशन कार्डचा लाभ घेणाऱ्या व्यक्तींना लक्षात घेऊन हे नियम या ठिकाणी करण्यात आले आहेत. रेशन कार्डचा लाभ ज्या गरजू आणि पात्र व्यक्तींना खऱ्या अर्थाने याची गरज आहे अशा लोकांपर्यंतच रेशन कार्डचा लाभ पोचावा हे सरकारचे उद्दिष्ट आहे. बघा, नवीन नियम आणि पात्रता निकष काय असणार आहेत. रेशन कार्डसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तींना काही अत्यावश्यक निकष पूर्ण करावे लागतील असे सरकारने स्पष्ट केले आहे. या नवीन नियमानुसार बघा, जमीन आणि मालमत्ता. जर एखाद्या व्यक्तीकडे 100 चौरस मीटरपेक्षा जास्त जमीन असेल, मग तो फ्लॅट, प्लॉट किंवा घराच्या स्वरूपात असेल तर तो शिधापत्रिका मिळण्यास पात्र राहणार नाही. फक्त गरजू लोकांनाच या योजनेचा लाभ मिळावा हा या नियमाचा उद्देश आहे. बघा, वाहन मालकी काय आहे. ज्या व्यक्तीकडे ट्रॅक्टर, कार किंवा इतर चारचाकी वाहने आहेत त्यांना रेशन कार्डसाठी अर्ज करता येणार नाही. आर्थिकदृष्ट्या सक्षम व्यक्तींनी या सुविधेचा लाभ घेऊ नये म्हणून ही तरतूद या ठिकाणी ठेवण्यात आली आहे. बघा, सरकारी कर्मचारी आणि आयकर भरणारे यांच्यासाठी काय आहे रेशन कार्ड अपडेट. सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला रेशन कार्डचा लाभ मिळणार नाही. शिवाय आयकर भरणारे देखील या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. जर कोणाकडे परवानधारक शस्त्र असेल तर तो रेशन कार्डसाठीही अपात्र या ठिकाणी मानला जाईल. बघा, बनावट शिधापत्रिका धारकांना इशारा. चुकीची माहिती देऊन बनावट शिधापत्रिका बनवणाऱ्यांना सरकारने इशारा दिला आहे आणि अशा व्यक्तींना त्यांची शिधापत्रिका ही त्वरित जमा करण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे. जर त्यांनी त्यांचे कार्ड स्वेच्छेने सरेंडर केले तर ते सरकारकडून कायदेशीर कारवाई टाळू शकतात. आत्मसमर्पण करण्यासाठी व्यक्तीला अन्न विभागाच्या कार्यालयात जाऊन लेखी संमतीपत्र द्यावे लागेल. बघा, शिधापत्रिका धारकांसाठी eKYC प्रक्रिया जी आहे ती देखील या ठिकाणी अनिवार्य करण्यात आली आहे. या प्रक्रियेमुळे योग्य व्यक्तीला शिधापत्रिकेचा लाभ मिळत असल्याची खात्री होईल. यासोबतच eKYCच्या माध्यमातून रेशन वितरणातील काळाबाजारही थांबणार आहे. ज्या लोकांनी अद्याप eKYC पूर्ण केले नाही त्यांनी लवकरात लवकर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, अन्यथा त्यांना रेशन मिळणे बंद होऊ शकते.
बघा, eKYC प्रक्रिया कशी पूर्ण करावी? राष्ट्रीय अन्न सुरक्षांच्या अधिकृत पोर्टलला भेट द्या. eKYC पर्यायावर क्लिक करा आणि तुमचा जो रेशन कार्ड नंबर आहे आणि आधार कार्ड नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागणार आहे. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे आणि सबमिट या पर्यायावरती क्लिक करून ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. बघा, सरकारच्या या नवीन नियमाचा उद्देश हे रेशन कार्ड योजनेचा लाभ फक्त त्या व्यक्तींनाच मिळावा जे त्यासाठी पात्र आहेत. जर तुम्ही देखील फसवणूक करून रेशन कार्ड मिळवले असेल तर तुमच्याकडे अजूनही वेळ आहे. ते आत्मसमर्पण करून कायदेशीर कारवाई टाळा आणि शिधापत्रिका योजनेची पारदर्शकता आणि परिणामकारकता वाढवण्यासाठी हे नवीन नियम या ठिकाणी महत्त्वाचे पाऊल आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे लाखो लोकांना मोफत राशन मिळणे बंद, रेशन कार्डचे नवीन नियम काय जारी करण्यात आलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.